मी गाय पशी ठेंगड घेऊन बसणार, तुला कास जवळ येऊच देणार नाही. मग सुकल काष्ट, मग हे जे एकदा आंदोलन काढायचं, ते जे एकदा आंदोलन काढायचं, त्या जातीला वर करायचं, ह्या जातीला वर करायचं, मग म्हणायचं ह्याच्यावर निर्णय झाला पाहिजे, अमक्याला हे मिळालं पाहिजे. मग साठ वर्ष तुम्ही काय करत होता? पीठ मागत होता गावागावात. पण महाराष्ट्रातल्या गावगाड्यातल्या शेतकऱ्यानं, शेतमजुरानं, माय माऊलीनं पवारांना सांगितलं, इडा पिडा टळणार आहे आणि देवा भाऊचं राज्य येणार आहे. ती ही इडा पवार नावाची साती आसरा साडेसाती कुणी घालवली? पवारांना कळलंच नाही. हे माय माऊलीनं दणका दिला, दिला का नाही? तिला कळलं ह्यो गडी आला की आपला मसन वाटा झाला. बरोबर आहे की नाही? तिला कळलं, बटन दाबतवी नवरा, इलेक्ट्रिक मोटार चालू होती, वावर पाणी पेतया, नवरा गाय म्हशीला चारा काढतोया. नाही पहिला नवरा काय म्हणायचा, लय उशीर मोटार चालली तर लय बिल आलं तर सगळा ऊसच लाईट बिलाला जाईल. आता बायको नवऱ्याला सांगतीया, अरे आपल्याला लाईट फुकट आहे, बटन दाब आणि धार काढायला म्हशीकडे बस, काही काळजी करू नको. तिला कळलं, महिना झाला की अकाउंटवर पंधराशे, आता एकवीसशे. चिंता करू नका, परत आपलंच बटन पाच वर्षानं दाबवायचं, परत पंचवीसशे. तुम्ही म्हणणार हे कसं काय? कारण हे गाईचं दूध गडी स्वतःच पेत होते. म्हणून गावगाडा काय असतो, गावगाड्याला स्वातंत्र्य सन्मान दिल्यानंतर काय करतो हे कधी दाखवलं? विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दाखवलं. आणि मग पवार साहेबांच्या लक्षात आलं, ते म्हणलं तर माझा नातू भाग्यवान रोहित पवारची, ते आता महाराष्ट्राची सेवा करतील. महाराष्ट्राची सेवा, काय यांना सेवा करायचा नाद लागलाय हो.
ही काय गाय म्हशीला धुयाची सेवा करतील म्हणत नाहीत, रानात पुसाला पाणी पाजतील ही सेवा करायची आहे म्हणत नाहीत. महाराष्ट्राची सेवा, अख्खं घर तुमचा बी तालुका तसाच आहे. लेकरू जन्माला आलं की ते सेवेलाच येत या सेवा करायला. अख्खं घरदार सेवेवर आहे. बँकेला कोण चेअरमन होतोय, डायरेक्टर होतोय, काय म्हणतो, सेवा करायची आहे. दूध संघाच्या माध्यमात सेवा करायची आहे, कारखाना सेवा करायचा आहे. किती यांना सेवा करायची हौस आहे हो. आता जर ही गडी सेवा म्हणले की यांना म्हणायचं ये जरा गाई म्हशी धुयाच्या आहे त्या, येतो का इकडं. सेवा कसली सेवा? रामभाऊ म्हणले त्यांना आता वाटलं तर सरकार बदलतं या, आपण जिल्ह्याचे पालकमंत्री होणार. ह्यांना सत्ता गाजवायची, लोकांना गुलाम म्हणून त्यांच्याकडे बघायची सवय लागली या. पण मी तुम्हाला सांगतो, या लोकशाहीचा आधार खऱ्या अर्थाने या मारकडवाडी सारख्या गावानं केला आणि म्हणून गोपीचंद पडळकर सारखा माणूस आज आमदार म्हणून पुढे आला. तो सेवा करायची म्हणून आला नाही, तो म्हणतो गावगाड्याला मला सन्मान द्यायचा आहे म्हणून मी आमदार झालो या. आणि ही कशी सेवा करायची? अरे तुम्ही सेवा करशीला मग आम्ही कवा करायची? आणि यांच्या पडळकर साहेब ह्यांच्या घरात पोरग जन्माला आलं, बारसं झालं, मोठं व्हायला लागलं की गावातल्या हुजऱ्यांचं मुजऱ्यांचं चालू, हे साहेबांचं पोरग फार बुद्धिमान आहे, प्रचंड अभ्यास आहे आणि यांची नावं बी लय भारी असते ती. सिंह सिंह, रणजित सिंह, दिग्गज सिंह, धैर्य सिंह, सगळं सिंह जन्माला येते. आणि आमच्याकडं आमच्याकडे काय सगळी मरकुड येते ती. अवघडच आहे. आणि पडळकर साहेब हे लय भारी गडी आहेत. आता सरकार आपलं आलंय, आता साहेबाकडे जॅकेट घालून हे करून जाणार देवेंद्र साहेबांचं आणि म्हणणार फडणवीस साहेब तुमच्यासारखा बुद्धिमान माणूस नाही, फार साहेब तुम्हाला दूरदृष्टी, साला लगेच चिकन तिकडं उडी मारती ती. आणि आमच्यासारखं बांधावत बसतंय, अरे गेलं गेलं गेलं.
आणि मग आम्ही आपला बोर्ड झगाटतोया आणि घरला येतोया. बायको म्हणते काय झालं, मग आम्ही म्हणतो शिमगाच आलाय आपल्या वाटणीला. आणि लाजत नाहीत बर का. आणि पुन्हा पाठिंबा कसा दिला म्हणते ती, आम्ही महाराष्ट्राच्या विकासाला पाठिंबा दिलेला आहे. वा पट्यानू. पण काही असू दे, मरकरवाडीला परत धन्यवाद करतो. गडी धावत पळत आला तुमच्याकडं, कसा का असेना पण बघायला मिळाला. तुमचं गाव जगाच्या नकाशावर आलं आणि आता सगळे बोलायला लागले मारकडवाडी पॅटर्न. काय भारी काम आहे. आता एक काम करा, गडी आलं की जरा गया बिया जरा रस्त्याच्या कडेनं बांधा, पाण्याच्या बादल्या ठेवा, शॅम्पू ठेवा, चकाचक करून देते गडी. जरा खराट ठेवा, रस्त फस्त लोटायला. आणि म्हणायचे ह्याला नाव द्या मारकडवाडी पॅटर्न. सगळं गडी लोटायला लागलं. अरे जसं उजाडाला घुबड भेट, घुबडाला सूर्योदय चालत नाही, तसं नवं तंत्रज्ञान म्हणजे हा सूर्योदय आहे. आणि त्याला इंडिया आघाडातली घुबड भ्यायला लागलेली आहेत. ह्यो सूर्य कसा होतोया, भ्यायला लागले. पण काही असू दे, आपल्याला शेतातलं काम आहे. त्यांना आता खुर्ची तर मिळालेली नाही, आता गड्यांना काहीतरी काम असलं पाहिजे. आता पाच वर्ष यम घ्या. पडळकर साहेब, आपण दोघं, ती एका बाजूनं नांगूर धरतील, दुसऱ्या बाजूनं आपण बी नांगूर धरूया. बर, त्यांचा नांगूर रेड्याचा असला तर आपण खिलारी बैलाचा धरूया. शेत आपण चांगलं नांगरायचं आता. बरं, आम्हाला तर काय काम आहे, कारण आम्हाला हा गड्या हे वाडे उद्ध्वस्त करायचे आहेत, उद्ध्वस्त. आणि या मानकरवाडीला मी दंडवत घालतो. माझ्यासारख्या फाटक्या माणसाला सुद्धा मताचं लीड या गावानं दिलेलं होतं.
आणि मी तुम्हाला सांगतो, ए रामभाऊ, अजून मी आमदार झालो, माझा पहिला फंड कुठं दिलेला नाही, पत्र दिलं नाही. पहिल्या फंडाचं काय करायचं सांगा. पहिलं पत्र मी मारकडवाडीच्या विकासाला देणार आहे. लढाऊ माणसं आहेत आणि हा माळशिरस तालुका मला माहित आहे. अरे माझ्यासाठी प्रचार करायला घरातनं भाकरी बांधून रानोमाळ ही माणसं धावत होते, रानोमाळ. आणि म्हणून मी म्हणतो, तुमच्या गावाचं भाग्य आहे, ही हेलिपॅड तसंच ठेवा. जो जो गडी येईल तिथं उतरल, त्याला उतरून द्या, त्याला तुमचं गाव बी कळल. बरोबर आहे की नाही? येऊन देते. तुम्ही किती भाग्यवान आहे, गडी धावायला लागली चॅनेलवर मारकडवाडी पॅटर्न, लोकशाहीचा खून पडलेला आहे. अरे म्हणून मी आलो, म्हटलं कुठं रक्ताचा महापूर आलाय का बघावा जरा, कारण मग मला रक्तदान करायला बी माणसं जरा मागं पुढं करतील. म्हटलं इथं दोन चार बॅरेल भरा होतं. अरे लोकशाही कशी, मी तुम्हाला जाता जाता सांगतो. अरे ज्यावेळी काँग्रेसला या राज्यामध्ये देशामध्ये पाचवी बहुमत मिळालं, चारशे जागा साडेतीनशे जागा, त्यावेळी लोकशाही जिवंत होती. अरे काँग्रेसनं ज्यावेळी या देशामध्ये आणीबाणी लावली, खटले न चालवता अनेक लोकांना तुरुंगात टाकलं, त्यावेळी लोकशाही जिवंत होती. दुसऱ्या बाजूला लोकसंख्या नियंत्रणात आणायची आहे म्हणून गावागावात जाऊन जबरदस्तीनं तुम्ही नसबंदी करत होता, तेव्हा लोकशाही जिवंत होती. अरे देशातल्या सगळ्या योजना, विमानतळ, चौक ह्याला काँग्रेसच्या नेत्यांची नावं देत होता, ही लोकशाही जिवंत होती. आणि आता तुम्हाला उतरता कळा लागल्याबरोबर लोकशाही बुडायला लागली. अशा हकाट्या पेटता. अरे शाळेंना नावं कुणाची, कारखान्यांना नावं कुणाची, दूध संघाला नावं कुणाची, रस्त्याला नावं कुणाची, चौकाला नावं कुणाची? म्हणजे तुम्ही डायरेक्ट ब्रह्मदेवाच्या अंगठ्यातनं खाली येत होता का? सामान्य माणसाचं नाव एखाद्या चौकाला नाही आलं, एखाद्या विमानतळाला लढणाऱ्या देशाला स्वातंत्र्य देणाऱ्या माणसाचं नाव नाही आलं.
अरे तुम्ही लोकशाही ही वेट बिगार बनवलेली होते, लोकशाहीला तुम्ही गुलाम बनवलेलं होतं आणि या लोकशाहीला मुक्त करण्याचं काम या देशामध्ये आदरणीय नरेंद्र मोदी यांनी केलं. आणि म्हणून मी जाता जाता सांगतो, ये मशीन चा जो ह्यो कालवा चाललाय, ह्या कालव्याला काहीतरी नाव द्यावं लागेल. गावात एखादं मेलं तर पै पाहुणं लेकी बाळी जमून गैवर घालते त्या घालते त्या का नाही? तसा मला तर एवढा आनंद वाटायला लागलाय. सत्ता नावाची पिप रक्त पिपासू व्यवस्था यांच्या समोर आता मरून पडली. पण मला खरंच वाटत नव्हतं ह्या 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 डोळा पवार साहेब सारखा माणूस सुद्धा मेलेल्या आयुष्यभर भोगलेल्या सत्तेच्या जवळ येऊन गैवर घालून रडायला लागल. म्हणून इथं जी येत आहेत ती सगळी गैवर घालायला येत आहेत. मारकडवाडीतल्या मी जनतेला आव्हान करन, कारण एखादं जर गैवर घालत असलं तर आपण त्याचं सात्वण करायचं असतंय. ते गैवर घालायला लागलं तर म्हणायचं असं करू नको, मी आहे तुझ्या बरोबर, तू म्हणतोयस ते खरं आहे, पुढच्या वेळी बदल करूया आपण, अजिबात काळजी घेऊ करू नका, हे चुकीचं झालं, हे मरायला नाही पाहिजे होतं. कारण गैवर घातला की आपण सात्वण करतो का नाही? कारण रडणारा एखादा म्हणतो का नाही, आता मी कसा राहू, कुणाकडे बघून जगू, मग म्हणायचं माझ्याकडे बघून जग. आता दुपारी नाना पटोल्यांचा गैवर आहे, पण तुम्ही गैवर घालायला जेवून खाऊन या, नाहीतर बिन जेवणाचं इचेला आणि हे उपाशी तुम्हानीच मारतील. खाऊन पिऊन या. आणि राहुल गांधी जर आलंच गैवर घालायला, तो तर अख्ख्या देशाचा गैवर घालायला येणार आहे. त्यावेळी रामभाव मला आणि गोपीचंदला निमंत्रण द्या, कारण सातवण करायला आम्हाला बी यावं लागेल. आम्ही येतो आणि नेते आम्ही कुठले येतो माहिती आहे का सर? आम्ही पांड पंढरीच्या पांडुरंगाकडे जातो, कारण हे दुःख हलकं झालं पाहिजे. अरे गेली साठ वर्ष तुम्ही गावगाड्याला लुटलं, गावाचं खळं लुटलं, त्या गावगाड्यानं तुमचं थडगं बांधलं आणि त्या थडग्यावरती श्रद्धांजली जर कोणत्या गावानं पहिल्यांदा व्हायली असेल तर त्या गावाचं नाव आहे मारकडवाडी. धन्यवाद.
यानंतर बहुजनांचा आवाज, पंढरीच्या पांडुरंगाचा वारकरी, ज्ञानोबा तुकोबा रायांचा धारकरी, ज्या माणसांनी दुष्काळी जनतेचं हित जोपासलं, असं जनतेचं हित जोपासलं असं म्हटलं जातं, तर अजून प्रेम कधी तोलायचं नसतं. आणि जिथं गोपीशेठ असतात.